तालुका वैद्यकीय अधिकारी आणि मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने क्षयरोगाबद्दल कार्यशाळा संपन्न. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर व त्र्यंबकेश्वर मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल ध्रुव पॅलेस येथे क्षयरोगाबद्दल कार्यशाळा संपन्न झाली. कार्यक्रमाचे उद्घाटन त्र्यंबकेश्वर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन काळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील, डॉक्टर भागवत लोंढे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. जिल्हा क्षयरोग केंद्र नाशिक येथील श्रीमती साधना बच्छाव, PPM coordinator यांनी क्षयरोगाबद्दल सविस्तर मार्गदर्शन करून खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांचा क्षयरोग निर्मूलनासाठी कशा प्रकारे सहभाग असावा आणि जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून उपचाराखाली आणून क्षयरोगमुक्त करण्यासाठी आपली भूमिका कशी महत्त्वाची आहे याबद्दल मार्गदर्शन केले. रुग्णांना फूड बास्केट देण्याबद्दल आवाहन करण्यात आले. तसेच डॉक्टर फॉर you या संस्थेचे शाहिद शेख यांनी डॉक्टर फॉर you ही संस्था आपणास कशा प्रकारे मदत करू शकते याबद्दल सांगितले. सदर कार्यक्रमासाठी त्र्यंबकेश्वर मेडिकल असोसिएशनचे doctor Pankaj Borse, doctor Mayur Gajare, doctor Pramod Aher, doctor Manoj Gaikwad, doctor Sagar Pardeshi, doctor Kiran Kamble, doctor Omkar Malpani, Rohit Shejwal आदींसह मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी तालुका क्षयरोग निर्मूलन पथकाचे राजेंद्र गोसावी यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्षयरोग निर्मूलन पथकाचे विलास खैरनार, जिल्हा क्षयरोग केंद्राचे डॉक्टर बेडसे तसेच तालुका आरोग्य विभाग पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथील सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.